लफड़ा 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 मोरया. अरे क्या डेंजर हाल है यार, dhakka bukki मत करो रे, बच्चे लोग हैं. अरे बंद करा रे, बंद करा, ये वीआईपी गेट बंद करा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. व्हॉट्सअप मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या फ्लो विथ केर ह्या यूट्यूब चॅनलवरती. आणि जसं तुम्ही पाहताय, मी आता एअरपोर्टला आहे सिंगापूरच्या, सिंगापूर चांगी एअरपोर्टला. आणि आपण आता निघालो आहोत मुंबईला गणपतीसाठी. युजली मी गणपतीच्या एक किंवा दोन दिवस आधी मुंबईला जातो आणि मुंबईला गेल्या गेल्या थेट मी लालबागच्या राजाला जातो, तिथे लाईनीमध्ये उभा राहतो, चरण स्पर्श करतो लालबागच्या राजाचा आणि त्याच्यानंतर आपलं सगळं कोकण ट्रिप आणि सगळं चालू होतं. पण ह्या वर्षी असा सीन झालेला आहे की माझी एक ऑफिसची कमिटमेंट होती, एक मीटिंग होती आणि आज गणपतीचा माझ्या मते सातवा दिवस आहे. काल गौरी गणपती गेले, आज सातवा दिवस आहे. तर मी आज निघालो आहे मुंबईला. आजचा प्लॅन असा आहे की मी मुंबईला पोचल्या पोचल्या लगेच लालबागला जाणार आहे. तिथे आपण लाईन लावू चरणस्पर्शाची, राजाचं दर्शन घेऊ आणि मग तिथून मग पुढे उद्या सकाळी दर्शन झाल्यावरती आपण कोकणात जाऊ. तर चला ह्या ब्लॉगची आपण सुरुवात करूया. चला तर मित्रांनो, आपल्या बोर्डिंगचा आता वेळ झालेला आहे. गेट नंबर ए सिक्स्टीनला जायचं आपल्याला. पुढे आहे इथे, इथे बघा एकदम शेवटला सीट आहे आपली, ई सेवन्टी, आणि इथे बाथरूम आहे पुढे. सगळं तामझाम बाजूला काढून ठेवतो आधी, बसायचे वांदे. लँडिंग आताच झाली आहे. हे बघा मुंबई एअरपोर्ट. आणि इथून आता आपण इमिग्रेशनला जाऊ, इमिग्रेशन करून घेऊ आणि मग आपली गाडी आलेली असेल बाहेर. कधीपासून थांबलो आहे मित्रांनो, अजून राजूच आला नाही आहे. गाडी घेऊन येणार होता तो. कधी ते लोक दहा वाजता निघालेत माझ्या मते वाशीवरून आणि आता वाजलेत बघा किती, पावणे बारा व्हायला आले, अजून पोचले नाही आहेत. वैताग आला इथे बसून, टाइमपास पण नाही काय.
मित्रांनो, आता गाडीत बसलो आपण आणि हे दोघं साहेब आपले ओमकार आणि राजू एक तास मला एअरपोर्टमध्ये बसून आत्ता आलेत. त्या रस्ता कुठेतरी चुकलेले. मुंबईमध्ये मी त्यांना सांगितलं तुम्ही मॅप टाकला ना तर तुम्ही गडबडणार कुठे ना कुठे, तर मॅप फॉलो करून आले ते फसले. तर असो, आता आपण निघालो आहे बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्सला आलो आणि इथून आपण आता वाशीला जाणार आहे. वाशीला जाऊया आणि थोडं फ्रेश होऊया, शॉवर करूया आणि मग निघूया लालबागला जायला दर्शनाला राजाच्या. या माई जवानचं काय चाललंय बघा, एक फोटो काढतो आणि एक तिथे पोज देऊन बसलाय तो बघा, फुल धमाल. तुडुंब गर्दी आहे, तुडुंब गर्दी. लोक बघा किती आहेत लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी. लाईन कुठून आहे पण? लाईन तो यहाँ दिख नहीं रही है, आगे होगी शायद. हे बघा मित्रांनो, इथून सुरुवात होते लाईनची. गेल्या वेळी मी तिथे पाठी होतो लांब, आता काही लोक दिसत नाही आहेत आता सध्या तरी. काय नजारा आहे बघा खाली, असं कधीच भेटत नाही गणपतीच्या पहिल्या दिवशी येतो तेव्हा, पण आज आम्ही आलोय गणपतीच्या सातव्या दिवशी, तर गर्दी नाही आहे. काय म्हणता?
मस्त.
पुढे माहिती पडेल आपल्याला.
इकडे सगळं खाली आहे.
सगळी तयारी बघ ना, फॅन बिन खाली ते मॅट्स टाकले तसे प्लास्टिकचे. मित्रांनो, पावणे बारा वाजता आपण एंटर झालोय बघा रात्रीचे. गर्दी तर इथे जास्त दिसत नाहीये, पुढे बघू. फुल धावपळ, फुल धावपळ, तुडुंब गर्दी. आधी वाटलेलं खाली आहे पण ती गलतफहमी होती. इथे शेड पण नाही बघा आणि पाऊस पडतोय. शेडमध्ये जायला तिथे पुढे जायला लागेल, थोडा टाइम आहे अजून. कैसे लग रहा है भीग के, कैसे लग रहा है बाबू?
मस्त मस्त.
काम भारी, काम भारी. कसा भारी दिसतोय बघा तिघा पण. तुम्हाला पॅटीस खायचेत का? पॅटीस, वडापाव आहे बघा इथे भेटतायत मस्त. इथे चाय पण मिळते, अशी चाय पण पिऊ शकता तुम्ही. ते वरती पास करतात एकदम. तीन वाजले, तीन सकाळचे आणि गर्दी बघा. लालबाग फुल गजबजलेला आहे.
मित्रांनो, आता वाजले आहेत सव्वा चार. आम्ही एकाच ठिकाणी दोन अडीच तास थांबलो आहे. काय झालं इथे काय माहिती, लाईन मूव्ह होत नाहीये. आणि आता पाऊस पण सुरू झाला बघा, जोरात पाऊस पडतोय ते बघा. आणि ह्या एकाच ठिकाणी आम्ही गेले दोन अडीच तास स्टक झालोय. मित्रांनो, पहाट झालेली आहे. हा लास्टचा स्ट्रेच आहे, तो डायरेक्ट स्टेजवरती जातो तिथे बघा समोर. तर मोस्ट लाईकली अजून दोन तास लागतील. पहाट झालेली आहे. चला तर मित्रांनो, हा शेवटचा शामियाना आहे. आता इथून डायरेक्ट आपण स्टेजच्या रांगेला जाऊ पुढे. बघा गर्दी इथे, पण इथे जरा बरं आहे, सेटिंग अरेंजमेंट आहे, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही एवढं. हे सगळे स्पॉन्सर्ड बूथ आहेत खाण्यापिण्यासाठी. सॉलिड हालत झाली आहे, सॉलिड हालत. आणि राजू, चला एकदम माखलो आम्ही गरमीने, थोडा फ्रेश होऊया आणि मग निघूया पुढे. तर मित्रांनो, सकाळचे पावणे आठ झाले आहेत. आपण बारा वाजता क्यू मध्ये उभा राहिलेलो, तर बारा वाजल्यापासून पावणे आठ. इथे बघा फ्रुटी वगैरे आहे, घे ना फ्रुटी तुला. मित्रांनो, लोकांची हालत बघा कसे थकलेले आहेत. ऑलमोस्ट आठ ते नऊ तास झालेले आहेत लोकांना आता, आणि अजून हा लास्ट पडाव बाकी आहे.
लफडा लफडा लफडा. मोरया मोरया. हे काय वाटतायत ते बघूया आता. आरतीचा बुक आणि हेमतेम. Thank you. हे काय चहा पावडर आणि आरतीचा बुक आहे वाटतं. यार मित्रांनो, असं करू नका. बघा सगळं घाण कशी खाली टाकली आहे. इथे अशी ब्लॅक पिशवी आहे, त्या ब्लॅक पिशवीत पण टाकू शकतात ना, पण इथे सगळं खाली टाकलेलं आहे. इथे आता पिशव्या देतात, त्या पिशव्यांमध्ये आपले चपला ठेवायच्या आणि त्याच्यावर तो नंबर असतो, तो नंबर लक्षात ठेवायचा आणि मग तो परत रिटर्न घ्यायचा तिथे, ते पिशवी नंबर सांगून.
तिथे शुगर कमी झाले, तिथे पडली आहे बघा ती.
थोडा उशीर चालावं लागेल. अरे उनको का चक्कर आ रहा है, कैसे चलेगा यार दोस्त, कुछ भी बात कर रहा है.
पब्लिक को समझ में नहीं आता रे. अरे ऑर्गेनाइजर को बुलाओ ना किसी को. शुगर कमी झाली असेल शुगर. अरे क्या डेंजर हाल है यार, dhakka bukki मत करो रे, बच्चे लोग है. अरे बंद करा रे, बंद करा, ए व्ही आय पी गेट बंद करा. काय मग आम्ही लाईन लावून गेलेला ना, अजून डिले. अरे बस बस.
बंद कर भाई, बंद कर.
बोट काढ, बोट काढ, बोट काढ. मित्रांनो, ती बघा अजून एक कुठली तरी भलतीच लाईन आहे, तिथे पण फुल धक्काबुक्की चालू आहे. काय कळत नाही काय सीन शॉट आहे इकडे, पण जे पण प्रोसेस आहे ते एकदम विचित्र आहे. आणि ही जी आमची लाईन आहे त्या लाईनीमधून आम्ही सोळा तास उभे राहून आलो आहे. पण तिथे बघा समोर काय दिसतंय तुम्हाला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती चुवा मामा की.